Kark rashi 4 ते 10 ऑगस्ट 2025 साप्ताहिक Rashifal. Kark राशी आठवड्याची सुरुवात दोन अतिशय शुभ योगाने होणार आहे. 4 ऑगस्ट रोजी सर्वार्थ सिद्धी योग आणि रवी योग असेल. या योगांमध्ये कोणतेही काम केल्यास यश मिळते. हा आठवडा Kark राशीच्या लोकांसाठी खूप खास ठरेल. या राशीच्या लोकांना प्रत्येक कामात यश मिळेल. चला तर मग जाणून घेऊया 4 ते 10 ऑगस्ट 2025चे साप्ताहिक Rashi bhavishya Kark राशीसाठी कसे असेल. Kark राशी हा संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी फायदेशीर राहणार आहे. आयुष्य तुम्हाला अनेक मार्ग दाखवेल ज्यातून तुम्ही काही शिकाल. तुम्ही एक प्रौढ व्यक्ती बनू शकाल. Kark राशीच्या राशी दैवी पुनर्निर्देशनांसाठी खुले राहा. तुम्ही जरी जलराशीचे असलात तरी तुमच्या आराम क्षेत्राचे आकर्षण अनेकदा मजबूत असल्याने तुम्हाला अनेकदा अनपेक्षित घटनांना तोंड द्यावे लागते. तरीही शनिवार 9 ऑगस्ट रोजी तूळ राशीतील मंगळ मिथुन राशीत युरेनसला त्रिगुणित करत असल्याने तुम्ही लवचिक आणि दैवी पुनर्निर्देशनासाठी खुले राहिले पाहिजे. तूळ राशीतील मंगळ तुमच्या घरावर आणि कौटुंबिक जीवनावर परिणाम करतो, तर मिथुन राशीतील युरेनस अंतर्ज्ञान आणि आध्यात्मिक मार्गदर्शनाच्या विषयांवर अधिक प्रभाव पाडतो. तुम्ही अचानक स्थलांतर करण्याचा निर्णय घेऊ शकता. स्थलांतर आवश्यक असलेली नोकरी स्वीकारू शकता किंवा तुमच्या घराचे नूतनीकरण करण्याची योजना सुरू करू शकता. तुमचे घर आणि जीवन केवळ एक आरामदायी क्षेत्र कसे बनवायचे यावर तुम्ही लक्ष केंद्रित कराल, तर तुम्हाला हवी असलेली आध्यात्मिक वाढ कशी वाढवायची यावर तुम्ही लक्ष केंद्रित कराल. 6 ऑगस्ट रोजी मंगळ तुमच्या तूळ राशीच्या भावनिक पाया क्षेत्रात प्रवेश करतो. त्याखालील लहान चिडचिड आणि मोठी सत्य अधोरेखित करतो. स्वतःहून सर्व काही व्यवस्थापित करण्याऐवजी या वेळेचा वापर तुम्हाला पायाभूत आणि काळजी घेणारे वाटण्यासाठी काय आवश्यक आहे ते विचारण्यासाठी करा. त्यानंतर 9 ऑगस्ट रोजी कुंभ राशीतील पौर्णिमा जवळीकतेवर प्रकाश टाकते. विश्वास कालांतराने लहान क्षणांमध्ये निर्माण होतो, भव्य घोषणांमध्ये नाही. तुमच्या गोपनीयतेचा आदर कोण करतो, त्यांचे शब्द पाळतो आणि तुमचे भावनिक संकेत कोण लक्षात घेते याकडे लक्ष द्या. हे असे लोक आहेत ज्यांच्यासोबत वाढण्यास पात्र आहे. त्यांच्या स्थिर विश्वासार्ह सूटमुळे तुम्हाला कोण विश्वास मिळवला आहे हे लक्षात येऊ द्या. Kark राशी या आठवड्यात तुमची प्रतिष्ठा वाढली आहे. राजकीय लाभ, वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आशीर्वाद, विद्यार्थ्यांसाठी चांगला काळ, वाचन आणि लेखनासाठी चांगला काळ असेल. आठवड्याच्या सुरुवातीला प्रेमात भांडणे होऊ शकतात, मध्ये शत्रूंकडून त्रासही होऊ शकतो, परंतु शत्रूंना शांत करणे देखील शक्य आहे. शेवट खूप चांगला होईल. नोकरी, जीवनसाथी, प्रेम, मुले आणि व्यवसाय तुम्ही आनंदी जीवन जगाल. हिरव्या वस्तूंचे दान करणे या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ राहील. Kark राशी जिथे तुम्ही जवळजवळ आशा गमावली होती तिथे विजय तुमची वाट पाहत आहे. सर्जनशील क्षेत्रात किंवा शिक्षणात गुंतलेले कर्करोगाचे व्यक्ती विशेषतः यशस्वी होतील. तुम्ही तुमच्या भूतकाळातील एखाद्या व्यक्तीशी पुन्हा संपर्क साधू शकता.
जो तुमच्या सध्याच्या मार्गावर प्रभाव टाकेल. कामाच्या ठिकाणी भावनिक निर्णय टाळा, ते तुम्हाला महागात पडू शकतात. कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा भावनिक संतुलन आणि बंधनाने भरलेला असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ तुम्हाला मिळेल आणि तुमच्या वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. कोणत्याही जुन्या प्रयत्नांचे सुखद परिणाम मिळू शकतात. तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल, परंतु अनावश्यक खर्च टाळा. तुम्ही कोणत्याही धार्मिक कार्याची योजना आखू शकता. या आठवड्यात करिअरमध्ये नवीन सुरुवात किंवा बदल होऊ शकतो. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. कामाचा दबाव असेल, परंतु तुम्ही जे चांगल्या प्रकारे हाताळाल. व्यवसायात भागीदारीच्या कामात थोडे सावधगिरी बाळगा. विशेषतः गुंतवणूक करण्यापूर्वी सर्व अटी आणि शर्ती वाचा. कर्क राशी नातेसंबंधांच्या बाबतीत भावनिक गोंधळ निर्माण होऊ शकतो. परस्पर समजूतदारपणा आणि संवादाने परिस्थिती सुधारू शकते. कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ल्याचा तुम्हाला फायदा होईल. या आठवड्यात तुमची प्रतिष्ठा वाढेल. राजकीय लाभ मिळेल. उच्च अधिकाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. विद्यार्थ्यांसाठीही चांगला काळ असेल. वाचन आणि लेखनासाठी चांगला काळ आहे. आठवड्याच्या सुरुवातीला प्रेमात भांडणे होऊ शकतात आणि मध्यभागी शत्रूंचा त्रास संभवतो, परंतु शत्रूंचे कटकारस्थान देखील संभवते. आठवड्याचा शेवट तुमच्यासाठी खूप चांगला आहे. नोकरी, जोडीदार, प्रेम, मुले आणि व्यवसाय तुम्ही आनंदी जीवन जगाल. या आठवड्यात तुम्ही हिरव्या वस्तूंचे दान करणे तुमच्यासाठी शुभ राहील. कर्क राशी या आठवड्यात चंद्र तुमच्या भावनिक गाभ्याला स्पर्श करत असल्याने आत्मपरीक्षण आणि प्रगतीचे मिश्रण आहे. तुम्हाला वैयक्तिक आणि व्यावसायिक क्षेत्रात बदल स्वीकारण्यास प्रोत्साहित केले जाते. कामाच्या ठिकाणी तुमच्या वैशिष्ट्यपूर्ण लवचिकतेसह नवीन परिस्थितीशी जुळवून घ्या. प्रेमात संबंध दृढ करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमचे बंध मजबूत करण्यासाठी मनापासून चर्चा करा. अविवाहितांनो, नवीन ओळखीचा सूक्ष्म संकेतांकडे लक्ष द्या. आर्थिक स्थिरतेसाठी बजेटिंग आवश्यक आहे. आकर्षक संधी आल्या तरी आवेगपूर्ण खरेदी टाळा. नियमित व्यायाम आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष देऊन आरोग्य सुधारते. आठवड्याचा शेवट जवळ येत असताना सर्जनशील छंदांमागे रमणे शांती आणि संतुलन प्रदान करेल. तुमच्या आत्म्याला पोषण देणाऱ्या आरामांचा शोध घ्या. मित्र आणि कुटुंब तुम्हाला अनपेक्षित समर्थन किंवा आमंत्रणाच्या ऑफरने आश्चर्यचकित करू शकतात. नवीन अनुभवांसाठी मोकळे राहा, परंतु त्यांचे दीर्घकालीन परिणाम विचारात घ्या. आव्हानांना तोंड देताना तुमचे संगोपन करणारी प्रवृत्ती शक्ती प्रदान करेल. सुसंवाद आणि समर्थनाचे वातावरण जोपासा. कर्क राशी या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग हिरवा असेल, शुभ क्रमांक 6 असेल, शुभ दिवस मंगळवार असेल आणि आठवड्याच्या शेवटी गरजू व्यक्तीला अन्नदान करा. एकंदरीत पाहता कर्क राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.